नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाहचे ठळक बातमीपत्र.
कराड येथे क्रांतीरत्न पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न. कराड येथे महिला समाज विकास संस्था संचलित रणरागिणी महिला मंच कराड, मैत्री फाउंडेशन कराड व अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना यांच्या संयुक्त विद्यमाने 9 ऑगस्ट क्रांतिदिनानिमित्त क्रांतीरत्न पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न झाला. जनता क्रांती दलाचे प्रदेश अध्यक्ष सत्यवानजी कमाने व पोलीस उपनिरीक्षक रेखा देशपांडे यांच्या शुभ हस्ते हा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात डॉक्टर वीरेंद्र बाबूराव पवार, डॉक्टर सुनील गोविंद पाटील, भावाची गावचे सुपुत्र रणजित माने, लक्ष्मण थोरात पलूस, अनुसया चव्हाण नरसिंगपूर, इंद्रजित साळुंखे, सरसेनापती प्रतापराव गुजर, महिला शेतकरी गट भोसरे, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांच्यासह विविध क्षेत्रातील 50 मान्यवरांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या सोहळ्यासाठी सामाजिक कार्यकर्ते रामभाऊ सातपुते, दाऊद खान मुल्ला, मनसेचे कराड शहर अध्यक्ष सागर बर्गे, संभाजीराजे पाटील, शिवव्याख्याते विक्रांत पाटील, राष्ट्रीय युवक काँग्रेसचे माजी प्रदेश सरचिटणीस इंद्रजित साळुंखे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या सोहळ्याचे सूत्रसंचलन निवास कळसे यांनी पाहिले तर आभार पत्रकार नितीन वायदंडे यांनी मानले. कार्यकारी संपादक माननीय नितीन वायदंडे.